यानंतर मंचावर उपस्थित महिला भगिनी कवयित्री उपस्थित आहेत. मी जयश्री गांगुर्डे ढोले विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करायची. तीन महिला भगिनींच्या कविता झाल्या की आपण पुन्हा एक नृत्य बघणार आहोत. आणि विशेषतः इथे संपूर्ण आदिवासी समाजाचे यूट्यूबवरती काम करणारे यूट्यूबर्स आलेले आहेत. कवी संमेलन संपल्यानंतर आपण त्यांचे कार्यक्रम बघणार आहोत, ज्यांनी आजपर्यंत आपल्याला मनोरंजन आणि नाचवण्याचं खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. यानंतर मॅडम.
नमस्कार, मी जयश्री ढोले गांगुर्डे. माझ्या कवितेचं नाव आहे होय मी गुन्हा केला आहे. होय मी गुन्हा केला आहे. होय मी गुन्हा केला आहे. तुम्ही ऐकलं ते खरंच आहे. तुम्ही ऐकलं ते खरंच आहे. आणि आम्ही आदिवासी म्हणून आमचं साहित्य, आमचं दुःख, आम्ही आदिवासी म्हणून आमचं साहित्य, आमचं दुःख मांडलं आहे. होय मी गुन्हा केला आहे. कुठेतरी माणुसकी हरवल्याचाच तो आवाज आहे. कुठेतरी माणुसकी हरवल्याचाच तो आवाज आहे. तो शब्द, तो आवाज आजही ओरडून सांगतात. तो शब्द, तो आवाज आजही ओरडून सांगतात, होय मी गुन्हा केला आहे. माणुसकी जपण्याचा, माणुसकी जपण्याचा आणि माणूस म्हणून जगण्याचा आणि वागण्याचा देखील. म्हणूनच तर कट कारस्थानं होत गेली आणि होत आहेत. म्हणूनच तर कट कारस्थानं होत गेली आणि होत आहेत. डाव उधळण्याची, कधी दंगलीच्या, कधी भ्रष्टाचाराच्या, कधी विचारांच्या हत्येच्या रूपात. कधी दंगलीच्या, कधी भ्रष्टाचाराच्या, कधी विचारांच्या हत्येच्या रूपात, कधी माझ्या आदिवासी बंधू भगिनींवर होणाऱ्या अन्याय, अत्याचार आणि कधी योजनांच्या रूपात. कधी बदलवू पाहतायत घटना, कधी बदलवू पाहतायत घटना आणि घटनेतील कलम कधी दडवू पाहणाऱ्या इतिहासाच्या रूपात. सांगा किती मांडावं मी, सांगा किती मांडावं मी. डोकं सुन्न होतंय वर्तमानपत्रातले पानं उलटताना. डोकं सुन्न होतंय वर्तमानपत्रातले पानं उलटताना आणि अविचाराचे काळेकुट्ट मेघ आणि संवेदनाहीन झालेले लोक पाहताना. जीव जातो, जीव जातो एखाद्या कोवळ्या जीवाचा, तेव्हाच कुठेतरी लुटले जाते स्त्रीधन. जीव जातो जेव्हा एखाद्या कोवळ्या जीवाचा आणि तेव्हाच कुठेतरी लुटले जाते स्त्रीधन. मलाही वाटतं, मलाही वाटतं कधी कल्पनेत रमावं, मलाही वाटतं कधी कल्पनेत रमावं आणि झुलावं स्वप्नांच्या रम्य झोपाळ्यावर. मलाही वाटतं कधी कल्पनेत रमावं आणि झुलावं स्वप्नांच्या रम्य झोपाळ्यावर. पण वास्तवात, पण वास्तवात भयांतेनं होरपळणारे जीव काळजाच्या आत घट्ट रुतून बसतात.
काळजाच्या आत घट्ट रुतून बसतात आणि निसर्गातल्या किडामुंगीप्रमाणे प्रत्येक माणसालाही जगण्याचा हक्क आहे असं निक्षून सांगतात. झोप उडून जाते, झोप उडून जाते जेव्हा कुणाचं तरी दुःख, वेदना माझ्या कथा आणि कवितांचा विषय होतो. झोप उडून जाते जेव्हा कुणाचं तरी दुःख आणि वेदना माझ्या कवितांचा विषय होतो आणि कुठेतरी दडून बसलेला जातीभेद, उच्च नीचता कात टाकल्याचेच भासवितो. जेव्हा कुठेतरी दडून बसलेला जातीभेद, उच्च नीचता कात टाकल्याचे खोटं खोटंच भासवितो. खोटाच जेव्हा कुणी गहिवर मांडतात माणुसकीचा, खोटाच जेव्हा कुणी गहिवर मांडतात माणुसकीचा, चार पावले दूर अंतराचे राखून ठेवते मी, चार पावले दूर अंतराचे राखून ठेवते मी, राखून ठेवते मी. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सर्व कवी मित्रांना विनंती आहे की त्यांनी आपल्या शॉर्टमध्ये कविता सादर करायची. आपला कार्यक्रम लांबतोय. यानंतर खऱ्या अर्थाने युट्यूबर्सला बघण्यासाठी बरीच मंडळी आलेली आहे. यानंतर जव्हारच्या कवयित्री सुगंधा गावित मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आपली छोटीशी कविता सादर करावी.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे आईचं स्वप्न शाळा. आई माझी म्हणायची, आई माझी म्हणायची, पोरी तुला शाळेत जायचं, शिकून शिकून सारं काही खूप मोठं व्हायचं, माझ्यासारखं लाजिरवाणं जीवन नाही जगायचं, जीवन नाही जगायचं, सोन्यासारखं आयुष्य सारं कष्टातच नाही झिजवायचं, नाही व्हायचे भार कुणावर, नाही व्हायचे भार कुणावर, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. सोशेन मी कष्ट सारे, सोशेन मी कष्ट सारे, पण तू तुझ्यासाठी घडायचं, पण तू तुझ्यासाठी घडायचं. माझे शिकण्याचं स्वप्न आता, माझे शिकण्याचं स्वप्न आता, तुझ्या डोळ्याने मला बघायचं, तुझ्या डोळ्याने मला बघायचं. पण हे स्वप्न खरे करण्यासाठी पोरी तुला शाळेत जायचं, पोरी तुला शाळेत जायचं. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. त्यानंतर.